नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen Policebharti P Y Q सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण लास्ट आवर रिव्हिजन म्हणून या ठिकाणी तुमचं अत्यंत महत्त्वाचे जे काही पुरस्कार साहित्य या ठिकाणी आज बघणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. या ठिकाणी आज तुम्हाला या ठिकाणी एक मार्क तुमचा आज फिक्स होऊन जाणार आहे. त्या ठिकाणी जे काही अत्यंत महत्त्वाचे पुरस्कार आहेत, जे काही पोलीस भरतीमध्ये या ठिकाणी वारंवार विचारले जाणार आहेत, तेच पुरस्कार आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. अशाच प्रकारची सिरीज आपण पुढे सुरू करणार आहोत. तुमच्या चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून आताच ठेवा की जेणेकरून व्हिडिओ टाकताच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळून जातील. लक्षात घ्या. जी के सुद्धा आपण पुढे सुद्धा लवकरच चालू करू. बघा या ठिकाणी पहिला पुरस्कार बघा या ठिकाणी युवा साहित्य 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 पुरस्कारामध्ये या ठिकाणी आपला युवा साहित्य बघतो. प्रदीप कोकरे यांच्या खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरी या ठिकाणी काय दोन हजार पंचवीसचा या ठिकाणी युवा साहित्य पुरस्कार देण्यात. हे तुम्ही पुरस्कार जे काही तोंड पाठच करून ठेवा, लक्षात घ्या, कारण अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी डाटा असतो तो आपण काय अत्यधिक सोर्स असतो, ते काय अत्यंत फॅक्ट डाटा तोंड पाठच पोलीस भरतीमध्ये करायचं असतो, लक्षात घ्या. चोवीसचा कोणाला विचारता देवीदास सौदागर. या ठिकाणी पंचवीसचा फक्त लक्षात ठेवा तुम्ही या ठिकाणी बा प्रदीप कोकरे यांचा कुठला खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीला या ठिकाणी युवा साहित्य पुरस्कार देण्यात आलेला होता, लक्षात घ्या. पुढे पाहा ठिकाणी साहित्य अकादमी पुरस्कार पाहा ठिकाणी भारत सरकारद्वारे दिला जातो. हा बाल साहित्य पुरस्कार मराठी भाषेसाठी बघा ठिकाणी डॉक्टर सुरेश सावंत यांच्या आभाळ माया, अत्यंत महत्त्वाचं काय आभाळ माया या कविता संग्रहासाठी देण्यात आलेला आहे, लक्षात. कोणाचा आहे? सुरेश सावंत यांच्या आभाळ माया बाल साहित्य कविता संग्रह आहे, लक्षात घ्या. याला काय झालंय? साहित्य अकादमी पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला होता. पुढे पाहा ठिकाणी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बघा ठिकाणी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस जे काय कोण आहेत बघा, बानू मुस्ताक म्हणजे कन्नड कन्नडच्या लक्षात या हृदयदीप यांच्या कुठल्या हृदयदीप या कन्नड लघुकथा संग्रहाला देण्यात आलेला लक्षात. हा कन्नड भाषेतील मिळालेला हा कसला पहिलाच आहे, लक्षात. काय कन्नड भाषेतील पुरस्कार मिळालेला हा पहिलाच पुरस्कार आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार आहे, लक्षात घ्या. हा बानू मुस्ताक या दुसऱ्या व्यक्ती आहेत बघा, कुठल्या दुसऱ्या याच्यापूर्वी कोणाचा गीतांजली श्री यांच्या रेत की समाधी या कादंबरी सुद्धा कुठला आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार सुद्धा देण्यात आलेला होता, लक्षात घ्या. कोण आहे? बानू मुस्ताक दोन हजार पंचवीसचा ज्ञान बुकर बुकर पुरस्कार, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार. पुढे पाटील लोकमान्य टिळक यांना राष्ट्रीय पुरस्कार पहा ठिकाणी लोकमान्य टिळक राष्ट्रीय कुठला आहे राष्ट्रीय पुरस्कार आहे, तर कोणाला या ठिकाणी दोन हजार पंचवीस विजेते कोण आहेत? नितीन गडकरी यांना हा देण्यात आलेला आहे. हे त्रेचाळीस किती व्यक्ती सुद्धा किती आहेत लक्षात, हे सुद्धा आजच्या सुद्धा फॅक्ट डाटा एक्झॅक्ट विचारतात लक्षात, त्यामुळे फॅक्ट डाटा तुम्ही तोंड पाठच करणे गरजेचे असते. कोणाला दिला ठिकाणी नितीन गडकरी त्रेचाळीस आहे लक्षात घ्या. चोवीस कोणाच होत्या ठिकाणी सुधा मूर्ती यांना देण्यात आलेलं होतं, लक्षात घ्या. पुढे आणि मोदींना कुठला तेवीसवा देण्यात आला होता दोन हजार तेवीसचा. आणि कोणाद्वारे दिला जातो? लोकमान्य टिळक ट्रस्ट पुण्याद्वारे दिला जातो. एक लाख रुपये स्मृतिचिन्ह असं दिलं जातं. पुढे पाहा ठिकाणी लोकसंख्या पुरस्कार हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा पुरस्कार आहे बघा. कोणाद्वारे? संस्था संयुक्त राष्ट्राद्वारे दिला जातो. दोन हजार पंचवीस विजेते कोणात बघा वर्षा देशपांडे, लक्षात ठेवा वर्षा देशपांडे यांना काय दिला जाय लोकसंख्या बुकर पुरस्कार या ठिकाणी दिलेला आहे, लक्षात घ्या. एकोणीसशे नऊ मध्ये महिला सक्षमीकरणासाठी त्यांनी विकास दलित महिला मंडळाच्या ठिकाणी त्यांनी स्थापना केली. वेगवेगळे त्यांनी महिलासाठी या ठिकाणी अत्याचारासंदर्भात भेदभाव लिंग भेदभावासाठी त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलेलं होतं, त्यासाठी त्यांना कुठला लोकसंख्या पुरस्कार देण्यात आलेला होता. तर जागतिक अन्न पुरस्कार सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. हा कृषी क्षेत्रातील नोबेल असा पुरस्कार ओळखला जातो.
हा सुद्धा दोन हजार पंचवीसचे विजेते कोण आहेत बघा या ठिकाणी, मारिया जेला काय हगरिया काय हरगिया काय हरगिया कोण मारिया जेला हरगिया यांना काय ब्राझिलियन आहेत. कुठले आहेत? ब्राझिलियन आहेत. त्याच्या रासायनिक खताचा वापर कमी करणे आणि जैविक खते बियाणे विकसित करून काय पीक उत्पादन वाढवणे त्यांच्या कार्यासाठी दिलेलं लक्षात घ्या त्यांना. प्रथम विजेते कोण होतं भारतीय पहिलं? एम एस स्वामीनाथन, लक्षात घ्या. आणि दोन हजार पंचवीस कोण आहेत? मारिया जेला काय हरिगिया, हे लक्षात ठेवा. पुढचं पहा ठिकाणी स्टॉकहोम वॉटर प्राइज पुरस्कार पहा ठिकाणी या पुरस्काराला पाण्याचे नोबेल असे सुद्धा म्हटलं जातं. दोन हजार पंचवीसचे विजेते कोण आहेत बघा, गुटर ब्लोशल. कोण आहेत? गुटर ब्लोशल, ऑस्ट्रेलियाचे जलशास्त्री आहेत, लक्षात घ्या. त्यांना पुरस्कार प्राप्त झालेला लक्षात दोन हजार पंचवीसचा कुठला? Stockholm water prize. पुढचं पहा ठिकाणी जे काय अत्यंत महत्त्वाचे करंट होते, फक्त आपण काय शॉर्ट म्हणून तुम्हाला या ठिकाणी आपण व्हिडिओ बनवले, याच्यापैकी तुम्हाला या ठिकाणी जे साहित्य अकादमी मस्त महत्त्वाचे आहेत पुरस्कार या ठिकाणी तुम्हाला ते तोंडपाठ ठेवणे गरजेचे आहे, लक्षात घ्या. आणि लेटेस्ट अपडेट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आपण चॅनलला देत राहू. चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा की व्हिडिओ टाकतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. Thank you.